नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि आता याच्यानंतरचे ब्लॉग असणार आहेत कोकणातले. तर उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी चाललो आहे आम्ही कोकणामध्ये आणि आता आहे पनवेल स्टेशनला. तर पनवेलला आम्ही ट्रेन पकडणार आहोत आणि गर्दी खूप आहे, त्यामुळे एवढं काही व्हिडिओ वगैरे काढणार नाही. आणि रात्रीची वेळ आहे, 11:30 वाजलेले आहेत. तर आमची ट्रेन आलेली आहे, आता बसतोय कुठेतरी जागा करून. ट्रेन वगैरे तिकीट वगैरे बुक केलेली नव्हती. आणि नेहमी कोकणामध्ये कधी पण जावं तर खूपच गर्दी असते, कधी पण 12ही महिने. तर ट्रेन पकडलेली आणि कशी तरी ॲडजस्ट करून 4 तास आलो आम्ही. अखेर रात्री 3:30 वाजता पोहोचलो. तर ट्रेन लवकर होती पण लेट झालेली ती 1-1.5 तास, त्यामुळे आम्ही 3:30 वाजता पोहोचलो, नाही तर 1:30 वाजताच पोहोचलो असतो. तर रत्नागिरी स्टेशनला आलो आहे आता. आणि रात्रीचा प्रवास होता त्यामुळे पूर्ण आम्ही स्लीपरमध्ये बसलेलो, तिकीट एक्स्ट्रा देऊन, कारण की छोटी मुलं वगैरे होती, त्यामुळे जास्त रिस्क नको म्हणून. नाहीतर जनरल डब्यामध्ये तर जागा पण नव्हती पाय ठेवायला पण, त्यामुळे स्लीपरनेच आलो. तर आता वर रत्नागिरी स्टेशनला आलो आहे आणि आम्ही आता इथून आता आमचा प्रवास असणार आहे गावाकडचा. तर 1-1.5 तासाचा प्रवास असणार आहे. आणि मुलांची बघा रात्रीची वेळ आहे तरी पण मस्ती चालूच आहे. तर वर स्टेशन खूप मस्त आहे, वर काही वाटत नाही रात्र वगैरे आहे म्हणून. आणि सगळी माणसं येणारी जाणारी असतातच, असं वाटतं उजाडलेलंच आहे, पण रात्र आहे, 3:30 वाजलेले आहेत. आणि छान बघा किती मस्त असं सुंदर व्ह्यू केला आहे. मी मागे पण व्हिडिओमध्ये दाखवला, पण अजून त्यांनी मस्त बनवलं आहे बघा. फोटोशूटसाठी वगैरे तर खूप मस्त एकदम एअरपोर्टसारखं बनवलं आहे, खूप मस्त असं बघा. आपलं मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे ना, सेम तसंच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल सेम तसंच बनवलं आहे त्यांनी, खूप मस्त असं. आणि आता आम्ही गावाला जाण्यासाठी गाडी बुक केली होती आधीच, तर त्यांना फोन करतोय नवरा. ते रात्रीच येऊन होते, आमच्या गावाकडचेच आहेत. तर त्यांना आम्ही आधीच सांगितलं होतं, तर ते रात्रीच आलेले. तर त्यांना फोन करतोय आणि गाडीमध्ये सामान वगैरे ठेवतो आणि मग जातो. आणि रात्रीची वेळ आहे त्यामुळे काळोखात काय दिसणार नाही, त्यामुळे काय दाखवणार नाही, डायरेक्ट भेटूया गावी पोहोचल्यानंतरच. आणि गावी पण गेल्यानंतर काय म्हणजे जरा दगदगच होईल, छोटी मुलं वगैरे आहेत तर त्यांना जरा सांभाळूनच न्यावं लागेल झोपेत वगैरे. आणि काय होतं ना, ट्रॅव्हल्सने वगैरे यायला काही नाही, पण आम्हाला उलट्या होतात सगळ्यांना, त्यामुळे आम्ही ट्रॅव्हल्सने कधीच प्रवास करत नाही. तर सकाळचा व्ह्यू आहे हा डायरेक्ट. आता एवढं रात्रीचं काय दाखवले नाही आणि मुलं पण झोपली होती त्यामुळे. तर बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले तेव्हा फणस किती छोटी छोटी होती आणि आता बऱ्यापैकी मोठी झाली आहेत फणस. आणि हा छान असा मस्त फ्रेश असा गावचा लुक आहे. समुद्राचा मस्त छान असं पाणी भरलेलं आहे. आता अक्षय तृतीया होती त्यामुळे पाणी जास्त भरतं पण जास्त आणि सुकतं पण जास्त. आणि फणस बघा किती मोठे मोठे झाले आहेत. मागे मस्त झाकून ठेवले होते, छोटे होते तेव्हा, आता छान त्यांना मोकळं केले.
आणि खूप सुंदर असा गावचा व्ह्यू आहे हा. आणि हा छोटा फणस बघा खालचा, तो पण चांगला मस्तपैकी बऱ्यापैकी मोठा. आणि काम पण आमचं पूर्ण झालेलं आहे. मागे जे बांधकाम चालू होतं थोडंसं घराचं आणि बाथरूम वगैरे बांधलेलं, त्याचं पण काम पूर्ण झालेलं आहे. आणि इकडे समुद्रावरचं दाखवते जरा. तर छान असं पाणी भरलेलं होतं, त्यामुळे पाणी भरल्यानंतर तर खूप मस्त असं वाटतं तिथे सारखं, म्हणजे तिथे पाण्यामध्ये जाऊन राहावंसं वाटतं, पण ते काही पॉसिबल नाही. आपण लेडीज म्हणल्यानंतर घरची कामे असतातच आणि एकटी सून म्हणल्यानंतर मग असतातच कामे. आम्ही बरे, आमचं दीर, नवरा आणि माझी दोन मुलं, नंदीचा एक मुलगा आणि आमचे सासू सासरे एवढे आहोत. तर मग त्यांच्याप्रमाणे काम तर असणारच, त्यामुळे सारखं सारखं पण काही खाली येऊ शकत नाही. आणि पाणी बघा एकदम स्वच्छ आहे, मुंबईसारखं घाणेरडं वगैरे अजिबात नाही, खूप स्वच्छ पाणी. आणि हे नारळ वगैरे आता जास्त नाही आहेत, त्यांनी आधीच काढून घेतले आम्ही येणार म्हणून. जेवणाला वगैरे लागतात इकडे, काही नारळाचंच जास्त जेवण असतं. आणि पाणी एकदम क्लीन आहे बघा, आतमधलं पूर्ण दिसतं आणि बऱ्यापैकी भरलेलं आहे वरपर्यंत. तर खूप असं म्हणजे गावाला आल्यानंतर एकदम वेगळीच फिलिंग येते, खूप मस्त अशी प्रसन्न. आणि हे जे कुत्रे आहेत ते नेहमी रोज आमच्या घरी येऊन बसतात वाटते, रोज चपाती वगैरे खायला, त्यामुळे ते रोज रोज आता येत आहेत. मुलगी घाबरते पण आता त्यांना सवय झाली आहे, त्यामुळे ते येतात रोजच. तर छानसा असा हा गावचा व्ह्यू आहे. आणि गावी आल्यानंतर तर इतकं भारी वाटतं, इतकं भारी वाटतं, म्हणजे नागपूरपेक्षा मला इकडचं वातावरण खूप मस्त असं वाटतं. आणि आमच्या गावामध्ये कसं काही पोल्युशन नाही, कुठलंच पोल्युशन नाही. मस्तपैकी सासूने मच्छी वगैरे घेऊन ठेवलेली आहे, छान असे मोडे घेतलेले, हे बघा ताजे एकदम आत्ता समुद्रातून काढलेले, सकाळी जेव्हा पाणी सुकलं होतं ना तेव्हा काढून आणलेले. तर हे बघा अजून पण हलतायत ते, ताजे आहेत माष्ट आतमधले. तर हे बनवणार, मोडे बनवणार आणि कालवं पण आणून ठेवलेले आहेत, तर कालवं पण बनवणार सुकी आणि त्याचं थोडंसं रस्सा बनवणार आहे. तर छानपैकी असे गावी आल्यानंतर मच्छी आणि एकदम फ्रेश, त्यामुळे. आणि सकाळी आल्या आल्या भाऊने आणि सागरने मस्तपैकी करवंद तोडून आणलेली आहेत गावची एकदम फ्रेश आणि कोकणातला रानमेवा. तर छान अशी मस्त आंबट गोड अशी करवंद आहेत, आंबे आहेत भरपूर आमच्यासाठी आणून ठेवलेले. आता कुठून सुरुवात करायची तोच विचार पडलाय, काय काय खायचं काय काय नाही. आणि आंबे तर एवढे भरपूर आहेत की आता बघूया. तर छान अशी मी 2-3 खाऊन बघितली, खूप मस्त अशी पिकलेली, खूप भारी वाटतात. म्हणजे असं व्हिडिओपेक्षा असं ओरिजिनलमध्ये ते एकदम द्राक्ष असल्यासारखी छान दिसतात आणि कलर पण भारी दिसतोय. तर इकडे जेवण आतमध्ये गॅसवर झालेलं आहे. तर चपाती आता लाकडं इतकी भरपूर आहे तिथे, लाकडं आणि माणसं कमी, त्यामुळे कधीतरी चपात्या वगैरे आम्ही बाहेर बनवतो आणि पाणी वगैरे तापवतो. तर छानपैकी हे बघा इथे मस्त कालवं, सुकी कालवं बनवली आहेत सासूबाईने, एकदम चमचमीत अशी. आणि परत त्याचंच कालवण पण बनवलं आहे पातळ, छानच आहे बघा, तर्रीदार असा.
आणि मच्छी पण आणली होती वाटते, तर मच्छी पण सुकी करून ठेवली आहे. आम्ही यायच्या आधीच बनवली होती मच्छी सुकी. ही बघा, नुसती मसाल्यातली मच्छी पण बनवली आहे. आणि गावाकडे कशा वेगळे वेगळे प्रकारचे मासे भेटतात आणि एकदम ते खायला टेस्टी लागतात, खूप चविष्ट. आणि आंबे आणि खूप दिवसापासून म्हणजे आता जरा लेटच झाले, नेहमी कशा लवकर सुट्ट्या पडतात, त्यामुळे आता आंबे पण इकडं सीझन पण कमी होत आला आहे. तर आता जेवणाची तयारी चालली आहे आणि आंबे आता कापून ठेवले आहेत जेवणासाठी आणि इकडे जेवण वाढायचं चाललं आहे. तर भेटूया अशाच छान छान नवीन व्हिडिओमध्ये. आता कोकणातले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.